एक पंच्याहत्तर वर्षाची आजी पंढरपुरात ट्रीटमेंट घेत होती. खूप ताप, थंडी, अंगदुखी, काही केल्या हायर अँटीबायोटिक देऊन पण बरं होत नव्हतं आणि अचानक दम लागला म्हणून आमच्याकडे शिफ्ट झाली. पाहिलं, सगळ्या तपासण्या पाहिल्या, सगळे रिपोर्ट पाहिले तर लघवीमध्ये इन्फेक्शन होतं. म्हणून पोटाचा सी टी स्कॅन केला तर किडनीला पू झालेला, याला पायलोनेफ्रायटिस म्हणायचं. मग इमिजिएटली अशा केसेसमध्ये आपण किडनीमध्ये जाऊन तो पू काढण्यासाठी डीजे स्टेंटिंग नावाचा एक प्रकार असतो, तो केला गेला. पण एवढं करून पण आजीचा आजार एवढा पुढं सरकलेला होता की तिचा ताप आणि दम काही कमी होता होईना. किडनीचं फंक्शन डिटोरिएट व्हायला लागलं. क्रिएटिनिन एकचं दोन, दोनचं तीन, तीनचं चार, दर बारा तासाला क्रिएटिनिन वाढायला लागला. वय वर्ष पंच्याहत्तर, किती ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट करायची हा प्रश्न नातेवाईकांना आणि डॉक्टरांना दोघांनाही एकाच वेळी पडला. आजी कृत्रिम श्वासोच्छ्वासावर होती, बायपॅप मशीन ज्याला म्हणायचं, आणि लघवी बंद झालेली आणि ताप खूप, दम खूप. मग अशा स्थितीमध्ये शस्त्र टाकावे की लढावं? पण आजी आठ दिवसांपूर्वी किडनी चांगलं काम करत होती आणि आजी चालत फिरत होती, त्याच्यामुळे हा आजार ॲक्यूट होता. त्यामुळे नातेवाईकांना आम्ही काउन्सिलिंग केलं की हिला डायलिसिस करायला लागेल. आता डायलिसिस म्हणलं की सगळ्यांच्या डोक्यात घंटे वाजायला लागतात, अरे बापरे, डॉक्टरांनी डायलिसिस सांगितलं, मग नको, आम्हाला डायलिसिस नाही करायचंय. हा एक कॉमन रिस्पॉन्स प्रत्येकाकडनं असतो. पण या पेशंटच्या नातेवाईकांनी आम्हाला एकच प्रश्न विचारला, doctor डायलिसिस केलं तर ते आयुष्यभर करायला लागतं असं ऐकलंय, तर हे खरं आहे का आणि असंच आमच्या आजीच्या बाबतीत होईल का? त्यांना मी एका शब्दात सांगितलं की आत्ता ह्या क्षणाला जर डायलिसिस केलं तरच आयुष्य आहे, जर आत्ता डायलिसिस नाही केलं तर आयुष्यच नाही आहे, मग आयुष्यभर डायलिसिसचा प्रश्नच येत नाही. आपण डायलिसिस करून बघू. ज्या अर्थी हे ॲक्यूट रिनल फेल्युअर आहे, म्हणजे काही कारणास्तव, म्हणजे आत्ता झालेलं इन्फेक्शन, पू, ह्या कारणाने ती किडनी बंद पडली, म्हणजे ही तात्पुरती बंद पडली आहे. कदाचित दोन डायलिसिस, तीन डायलिसिस नंतर ती बरी पण होईल आणि डायलिसिस बंद होईल, किंवा दहा टक्के लोकांमध्ये त्या किडनीचं डॅमेज इतकं जास्त असतं की over the period of time आपल्याला त्याच्या बाबतीत निर्णय घ्यायला लागतो की ह्या पेशंटला डायलिसिस लागणार आहे की नाही. पण आत्ता ह्या आणीबाणीच्या स्थितीमध्ये जर डायलिसिसच केलं नाही तर आपण आजीला वाचवू शकत नाही. आमच्यावर विश्वास ठेवून नातेवाईकांनी doctor तुम्ही जे कराल ते योग्य म्हणून आम्हाला डायलिसिस करायची परवानगी दिली. तीन डायलिसिस लागोपाठ झाली. तिन्ही डायलिसिस होईपर्यंत आजीची शुद्ध कमी कमी होत गेलेली. म्हणजे एक वेळ अशी आली होती की आम्हालाही हे वाटत होतं की सांगावं की आता आजीला घेऊन जावं, पण म्हणलं की एक दिवस अजून प्रयत्न करूयात, थोड्या औषधांमध्ये अजून काही बदल करूयात, एक डायलिसिस अजून करूयात. आणि चौथं डायलिसिस केल्यानंतर आजीची किडनी ओपन अप झाली, लघवी यायला चालू झाली, आजीची शुद्ध सुधारली, आजीचा दम कमी व्हायला लागला, आजीच्या छातीमध्ये जे पाणी दिसत होतं ज्याच्या कारणाने तिला दम होता, कारण किडनी ते बाहेर फेकत नव्हती, त्या सगळ्या गोष्टी इम्प्रूव्ह व्हायला लागल्या. आणि over the period of time पुढच्या पाच ते सहा दिवसांमध्ये आजी आयसीयूच्या बाहेर शिफ्ट झाली. आज ती डायलिसिस फ्री आहे, क्रिएटिनिन वन पॉईंट टू आहे आणि मागचे पंधरा दिवस झालं तिला कुठलाही बाकीचा त्रास नाही आहे, ती घरी आहे, निवांत आहे.
म्हणजे जो आपल्या मनामध्ये एक प्रश्न असतो की डायलिसिस नको, डायलिसिस म्हणजे आहे काय हो नेमकं? डायलिसिस म्हणजे जे काम किडनीनी करायला पाहिजे ते ती करत नाहीये, म्हणून मशीनद्वारे एक शरीराला जिवंत ठेवण्यासाठी सपोर्ट घेणं. डायलिसिस कधी केलं जातं आणि डायलिसिस कोणाचं केलं जातं, कशासाठी केलं जातं आणि ते करण्याचे फायदे तोटे काय आहेत?